राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत मित्रांनो. तर आता जवळजवळ दुपारचे 12 वाजत आलती आणि आपलं गाई बैल घेऊन आलो आज कुठं मस्तपैकी डोंगराला चरायला. तर माझ्या पाठीमागे हिरवं गार दिसत असे, कसं काय दिसतंय खतरनाक. तर आता गाई घेऊन चारायला आलोय. हिरवगार तर इतकं खतरनाक झाले की नाही काय सांगू नका. पाच्या चारी बाजूनी बघा, आता कॅमेरा तुम्हाला कसं दिसतंय काय माहीत नाही. आणि बारीक झिमझिम झिमझिम पाऊस आलाय सध्या. तर हिरवगार झाले, भरपूर चराला बी झालं. इकडं पाठीमागं आपली गाई बैल चराला सोडली होती आणि आपल्याला हो इकडं वरी जायचं आहे. झाडी तर बघा किती आहे का, भरपूर आमच्याकडं डोंगराळ भाग आहे, भरपूर चराला इथे रानं भरपूर आहे ते. आता तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा मस्तपैकी दाखवतो. तर आता थेंब तुटाल ते बघा, मग चारी बाजूनं पक्ष्यांचा आवाज कसं काय. तर मग चारी बाजूनं पूर्ण पूर्ण नक्कीच झाडे आणि जंगल आणि दाट आपलं डोंगर आहे. तर तुम्हाला वरी जाऊ, वरी गेल्यानंतर वरून दाखवतो. तो आपल्याला वरी माळावर जायचा आहे, चारत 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 आता आणून आपण खाली अजून पायथ्याला आहे तर खाली सोडले. तर वरी जाऊ, वरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्कीच असं गावकडचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे सोडली ती जनावर आपलं चरायला. तर जाऊ आता वरी माळावर, वरून तुम्हाला व्ह्यू कसं दिसायला दाखवतो. एकदम मस्त हिरवंगार दिसायला सगळीकडे आणि एकदम भारी वाटाले. तर असं तर आमच्या इकडे पाऊस तेवढा जमतेम नाही, जमतेम आहे बरं का, पाऊस भरपूर नाही. नंतर ह्या टायमाला असं आता हे आपण ओढ्यात आहो, नाहीतर ह्या टायमाला असं खळखळून ओढी व्हायलेली ही ती राहते ती. पण अजून काय पाणी हे ते नाही, तात्पुरता तेवढाच आपल्या पिकापुरता पाऊस आहे. तर चला तुम्हाला वरी गेल्यानंतर वरून दाखवतो, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आपल्याला का इथं समोर दिसते का, हो, ह्या टोंगाडा वरी जायचं आपल्याला. अजून आपण भरपूर खाली आहो. इकडे जनावर आपले गाई बैल सोडली ते चराला. तर आपण जाऊ अगोदर पाणी भरून घेऊ विहिरीला. इथे एक छोटीशी विहीर आहे, त्या विहिरीला, कारण हो का इकडं सगळं पूर्ण कोरडं आहे, हे आपला ओढा आहे. तर इथं पाणी भरपूर राहते बरं का, पाऊस भरपूर झाल्यावर हे तिथं बघा या इथं इथे आत्ता थोडंसं याले, एवढं काय जास्त नाही. तर जाऊ द्या, चला तर बाटली भरून आपण पाणी घेऊ आणि आपल्याला जायचं आहे तो तिथं वरी आहे का त्या माळावर. तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो. मस्त हिरवंगार दिसायला, तर तुम्हाला कसं दिसायला काय माहीत नाही, पण इतकं खतरनाक बघायला डोळ्याला बघायला दिसायला का नाही काय सांगू नका. तर असू द्या, चला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर भरपूर दिवसातून बी आलोय, त्यामुळे एकदम मस्त वाटायला, हिरवंगार थंड वातावरण आहे. कसं काय हिरवळ पसरले वा. तिकडं आमचं पवनचक्क्या बी आहे, त्या पवनचक्कीचे ही असं लाईनी ही ते पवनचक्कीचे बरेच कामं झालती बरं का आमच्याकडे धाराशिव जिल्ह्यात. बरेच म्हणजे नाही नाही म्हणतोच एक 50-55% तर कामं झालती. तर इकडं बा पवनचक्की अजून चालू झालं नाही त्या, पण हिरवंगार कसं दिसायला आहे का, मस्त वाटत. तुम्हाला कॅमेऱ्यात कसं दिसायला का माहीत नाही, पण बघा चारी बाजूनी सगळा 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 टोटल डोंगर आहे, है का.
तर आता चला, इथं बारीक छोटीशी विहीर आहे, विहीर बी गच्च भरली आहे. तर विहिरीचं आपण पाणी भरून घेऊ. तर ह्या टायमाला हे असं ओढी आहे ती बरं काही बारकी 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 खाली, पण काय पाणी तेवढं भरपूर नाही, कारण पाऊस काळ जेमतेम आहे. हो, नाहीतर ह्या टायमाला इथे असं ओढ्याने खळखळून पाणी वाहतंय, पण एवढं काय पाणी नाही. तर बघू आपण विहिरीत किती. आता आपण त्याच्यात 2 दिवस झाले आलो आहे, कारण आपल्याला बी खाली काय कामं नाही ते, त्यामुळं हे आलोय वरी मस्त. नाही तर खच बारीक झिम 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 चालू आहे पाऊस 2-3 दिवस झालं, पण खाली चिखलात आपल्याला काही काम नाही, त्यामुळं आपण वरी आलो जनावर घेऊन. तर इथं हो विहीर आहे, हाय विहीर गच्च भरले आहे का, टचून आहे उगं आहे का. तर चला असू द्या, आपण बाटली आणले, बाटली भरून पाणी घेऊ आणि जाऊ तिकडं माळाला. तर ब्लॉग कंटिन्यू व्हा. तर मित्रांनो, फायनली वरी आलोय. इकडं आपली गाई बैल चरत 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 आरसाडा आपलं माळाने आणली ती आणि आबाळ आले हे का. तुम्हाला आता वरून व्ह्यू दाखवतो कसलं दिसायले वा, खतरनाक पैकी मस्त लय हिरवगार राहतं. तुम्हाला कसं दिसायला माहीत नाही, पण इतकं भारी हिरवगार आहे का नाही. हो बघा कसलं डोंगर दिसायले हिरवगार, एकदम खतरनाक नजारा झालाय. आबाळ बी आले भरपूर, पावसाचं वातावरण आहे. 2-3 दिवस चांगलं बऱ्यापैकी आलाय. आता थोडंसं वर आपण आलोय. तिकडे गाय बैल आपली चराला सोडली ती. तर बा हा कसलं काळं कुट्टा बाळा रे वा. आलोय वरी एकदम आता शेंड्यावर. आणि बाबा चारी बाजूने सगळीकडे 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 डोंगर आहे. हाय ते आता जनावर की ही तिथं इकडं भरपूर आहे, तिथं मला दिसायला नाही माहीत नाही, पण बघा हो कसं काय चारी चारी बाजूने डोंगर आहे. भरपूर आम्हाला चाराला ही ती जनावरला जागा ही आहे. रस्त्यावर एक छोटासा व्हिडिओ आपलं काढून टाकावं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनल नवीन असा तर नक्की सबस्क्राईब करा. सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, कसलं काळं कुट्टा बाळा आहे का. ओके.